राज्यातील अनेक कारखानदार सरकारच्या राजकीय आमिषाला बळी पडले. एनसीडीसीचे कर्ज घेण्यासाठी एकतर शरद पवार यांची साथ सोडली नाही तर सरकारच्या पक्षात सामील झाले. पण श्रीगोंद्याचा राहुल जगताप या पठ्ठ्याचा आम्हाला अभिमान आहे. त्यांनी सत्तेपुढे मान झुकवली नाही. या शब्दात खासदार अमोल कोल्हे यांनी राहुल जगतापांचं कौतुक करताना त्यांच्या पाठीवर थाप टाकली. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आयोजित शिवस्वराज्य यात्रा गुरुवारी श्रीगोंद्यात पोहोचली. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या सभेसाठी मोठी गर्दी होती. अध्यक्षस्थानी नागवडे कारखान्याचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोस होते. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, अतुल लोखंडे, दीपक पाटील भोसले, हरिदास शिर्के, केशवराव मगर, जिजाबापू शिंदे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी खासदार कोल्हे म्हणाले की राज्यातील अनेक कारखान्यांना थकहमी देण्यात आली. कर्ज बसत नसतानाही काही कारखान्यांना ते देण्यात आले. मात्र कुकडी सहकारी साखर कारखाना, घोडगंगा सहकारी साखर कारखाना यांना मात्र नियमात असताना देखील ते नाकारण्यात आले. ज्यांची फाईल अडवली त्यांनी उत्तरं दिली पाहिजे. त्यांना काय हवे होते हे सगळ्यांना माहिती आहे, पण आम्हाला राहुल जगताप यांचा अभिमान आहे. त्यांनी साहेबांची साथ सोडली नाही, सरकारच्या सत्तेपुढे मान झुकवली नाही. दिवस कसोटीचे असल्याचे सांगत खासदार कोल्हे म्हणाले, आगामी विधानसभा निवडणुकीत ते दाखवून द्यायचं आहे. अनेक प्रलोभनं येतील, अनेक मतमतांतरे होतील, पण शेतकऱ्यांचे भले करणारे, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारे, तरुणांचे हित जोपासणारे सरकार सत्तेत यावे. त्यासाठी शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखालील महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आणा आणि त्यासाठी श्रीगोंद्यातून महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकून द्या, असं आवाहन कोल्हेंनी केलं.
अभिमान आहे राहुल दादा या पठ्ठ्याचा. या पठ्ठ्यानं मान झुकवली नाही, या पठ्ठ्यानं मान झुकवली नाही. पण ज्यांनी एनसीडीसीचं एकशे वीस कोटीचं कर्ज मंजूर होत असताना ज्यांनी फाईल अडवली त्यांनी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला याचं उत्तर दिलं पाहिजे की त्या एकशे वीस कोटीची फाईल अडवताना तुम्हाला फक्त कुकडी सहकारी साखर कारखान्याचं राजकारण दिसलं, तुम्हाला फक्त एवढंच दिसलं की जर ही फाईल अडकली तर हा पठ्ठ्या घायकुतीला येईल, तर हा पठ्ठ्या गुडघे टेकेल, तर हा पठ्ठ्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडेल. पण तुम्हाला हे दिसलं नाही की जर उद्या संस्था मोडीत निघाली तर ऊस घालणाऱ्या शेतकऱ्याचं घरदार उद्ध्वस्त होईल. हे तुम्हाला राजकारणात दिसलं नाही, याचं फार मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून सांगतो भावांनो, या गोष्टीचा विसर पडू देऊ नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, उमेदवार दिसतील, उमेदवार उभे राहतील, उमेदवार पडतील, पण जर कोणी शेतकऱ्यांच्या मुळावर राजकारणापायी उठत असेल तर त्याला मुळासकट उखडून फेकल्याशिवाय आपण शेतकऱ्यांची अवलाद नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
तर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले, एकदा लाट आली की पैशाला महत्त्व नसतं. तुम्ही ते लोकसभेला दाखवून दिलंय. मतदारांच्या मनात जे असतं तेच करून दाखवतात. लोकसभेपूर्वी आमच्या पक्षाला कोणी मोजत नव्हतं, परंतु मतदारांनी दाखवले आणि आता आमच्या पट्ट्यात कार्यक्रम आलाय. आम्हाला मानणाऱ्या नेत्यांच्या कारखान्यांना कर्ज देताना खड्यासारखे बाजूला काढले, पण शरद पवारांनी आता कुकडीचा प्रश्न सोडलाय. त्यामुळे कुठलाही निगेटिव्ह मुद्दा राहिलेला नाही. तुमच्या मनात जो आहे तोच येथील उमेदवार असेल, काळजी करू नका. फक्त महाविकास आघाडीची चौकट ठरल्याने मी नाव जाहीर करू शकत नाही, असं त्यांनी सांगितलं.
राहुल जगतापांना सत्तेच्या जवळ जाऊन तात्पुरते पैसे मिळाल्याचा आनंद मिळाला असता. श्रीगोंद्याच्या जनतेचा लॉंग टर्म हिताचा विचार करून राहुल दादांनी तिकडं न जाण्याचं धोरण स्वीकारलं. तात्पुरती त्यांना त्रास झाला, कारखान्याचे पैसे नाही मिळाले, ठीक आहे. पवार साहेबांनी राहुल जगतापांना त्यांच्या कारखान्यासाठी मदत केलेली त्यांनी जाहीर केली. दोन चार पाच तारखेपर्यंत कुणाची देणी राहणार नाहीत ते त्यांनी आता जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता काही निगेटिव्ह पॉइंट राहुल बद्दल राहिलेला नाही. मला माहिती आहे की राहुल दादा किती काळजीनं मगाशी सांगत होते की आता तुम्ही सगळ्यांना घ्यायला लागलाय, निष्ठावंतांच्यावर अन्याय करू नका. संकटकाळी जे आमच्या बरोबर राहिले त्यांना राहुल दादा आम्ही अजिबात सोडणार नाही, तुम्ही काय काळजी करू नका. मी त्यांना विनोदाने सांगतो की सगळे नेते होते त्यावेळी माझ्या पक्षाचे चारच खासदार होते. हे सगळे गेल्यानंतर माझ्या पक्षाचे आठ खासदार झाले. बावीस उभे केले त्यावेळी चार निवडून आले, दहा उभे केले तर आता यंदा आठ निवडून आले. म्हणजे पूर्वी आमच्या पक्षात काहीतरी घोटाळा होता, आमच्यात दोष होते. मी भारतीय जनता पक्ष, अमित शहा आणि नरेंद्र मोदींचे आभार मानतो की आमच्यातले सगळे दोष त्यांनी काढून त्यांच्याकडे घेऊन गेले. तीन पक्षाचं त्यांचं सरकार आहे. लोकसभेच्या आधी काय तोऱ्यात होते, गडी ऐकायलाच तयार नाही. पण लोकसभेची निवडणूक झाली आणि यांचे धाबे दणाणले, घाबरले आणि त्यांनी तिजोरीचं दार काढून बाजूला ठेवलं. सगळ्या महाराष्ट्राची तिजोरी मोकळी करायचं काम सध्या चाललंय. म्हणजे आपल्याला जायचंच आहे घरी तर पाक राज्याची वाट लावून जाऊया, अशी मानसिकता या सरकारमध्ये बसलेल्या लोकांची आहे. आता भाषण करतात, सांगतात की आम्हाला मतदान करा नाहीतर या सगळ्या योजना बंद होतील.
आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी लोकसभेच्या आधी नव्हत्या लाडक्या, त्यांना तुम्ही देताय, मान्य आहे. आमचं मत आहे की आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आमच्या लाडक्या बहिणींना हे काहीच नाही, आम्ही ह्याच्यापेक्षा उत्तम व्यवस्था म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींची करून दाखवू, काही चिंता करायची गरज नाही. पण आमच्या या लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का? दर आठ दहा पंधरा दिवसाने कुठंतरी महाराष्ट्रात बलात्कार होतोय, शाळेत जाणाऱ्या लहान मुलींच्यावर अत्याचार केले जातात. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाची चीज राहिलेली नाही. राज्य चालवायचं असेल तर ते सक्षमपणाने चालवलं पाहिजे. हे आता जाईल त्याला, हो तुला हे दिलं, तुला चंद्र मागितला तर चंद्रही देतील. तुम्ही जरा दम दाखवला आणि म्हटलं की जरा कपडे काढून द्या मला पाहिजेत कपडे, ते कपडे काढतील पण खुर्ची सोडणार नाही. सगळे जे चाललंय महाराष्ट्रामध्ये, वेगळे रंग परिधान करून महाराष्ट्रभर हे लोक फिरतायत, ते आपली लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी. आणि म्हणून महाराष्ट्रात मित्रांनो परिवर्तन अटळ आहे. आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चा चालू आहेत. कोणी इथं येऊन काही जागा जाहीर केलेल्या असल्या तरी महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसलाच मिळाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि ती भूमिका काय आहे तर तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं आजपर्यंत काम केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचा पवार साहेबांच्या मागे थांबण्यात त्याग आहे. तुम्ही सगळ्यावर पाणी सोडून पवार साहेबांना साथ दिली, तुम्हाला साथ देण्याची जबाबदारी माझी आहे. मी तुम्हाला सांगावं आणि तुम्ही ते ऐकावं. तुमच्या मनात जे आहे ते मला माहित आहे आणि माझ्या मनात जे आहे ते तुम्हाला कळलेलं आहे असं मला वाटतं.
तर माजी आमदार राहुल जगताप म्हणाले की एनसीडीसीचं कर्ज कुकडी कारखान्याला मिळत होतं, पण ते केवळ आम्ही साहेबांसोबत आहोत म्हणून आम्हाला डावललं. मात्र आम्ही साहेबांची साथ सोडणार नाही. कुकडीची अडचण पवार साहेबांनी सोडवली असून येत्या पाच ऑक्टोबरपर्यंत सगळी थकीत देणी अदा करण्यात येतील. आमच्यावर बुलडोजर जरी फिरवला तरी आम्ही पवार साहेबांना सोडणार नाही. विधानसभेला पन्नास हजार मतांचं लीड घेऊन महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकेल. फक्त नेत्यांना एक विनंती आहे, जे आपल्यासोबत कायम आहेत, लोकसभेला जे सोबत राहिले त्यांनाच सोबत ठेवा, त्याच लोकांचा विचार करावा, असं आवाहन देखील जगताप यांनी केलंय.
वेगवेगळ्या अडीअडचणीतून प्रवास करत असताना खूप सगळ्या अडीअडचणीतून त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. साहेब, मी ज्या कुकडी सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन म्हणून काम करतो साहेब, त्या ठिकाणी मला एनसीडीसीचे पैसे मिळत असताना सुद्धा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आम्हाला आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आहे म्हणून त्या ठिकाणी बाजूला ठेवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या काळात सरकार आल्यावर आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. पण आज मी आपल्याला या इथं उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या पाठीशी शरदचंद्रजी पवार साहेब खंबीर उभे आहेत. तुम्हाला सांगतो, अगदी दोन दिवसापूर्वी आदरणीय फाळके तात्या आणि मला साहेबांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं होतं आणि साहेब आमचं जी काय अडचण होती ती आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी सोडली आणि जो काही अडचणीचं आपल्याला त्या ठिकाणी घालण्याचं काम केलं होतं ती अडचण आदरणीय साहेबांनी पवार साहेबांनी आपली सोडलेली आहे. येणाऱ्या अगदी पाच तारखेच्या आत कुणाचं कसलंही देणं त्या ठिकाणी कुकडी कारखान्याचं राहणार नाही, हे सुद्धा या निमित्ताने सांगतो. आमच्यावर कसला जरी प्रसंग आला, आमच्यावर बुलडोजर जरी फिरवला तरी आम्ही मागं हटणाऱ्यातली नाही. पण आमच्या अंगामध्ये आदरणीय तात्यांचं, आदरणीय बापूंच्या विचाराचं, संस्काराचं रक्त आमच्या अंगात भिनतंय. आम्ही वेळेप्रसंगी किती जरी मोडायचा प्रयत्न केला तरी मोडून निघणाऱ्यातले नाही, कारण ही सर्वसामान्य जनता माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीर उभी. साहेब, तुम्हाला मी आजच सांगतो की विधानसभेमध्ये पन्नास हजार मताचा लीड हा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ त्या ठिकाणी देईल, त्याच्यापेक्षा वेगळं मी त्या ठिकाणी सांगणार नाही.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.